हे रक्षाबंधन म्हणजे रक्ष करणारे आमचे हे बंधू सगळे रात्रंदिवस आमच्यासाठी जे करतात ते बहिणीसाठी बंधन, हे नातं एक असं बंधन आहे की सगळ्याच एकत्र हे करून बहीण भाऊ म्हणजे रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाचं एक अटूट प्रेम असतं. ते सगळे आज आम्ही भगिनी इथे बंधूंना, हा, आमच्या सर्व बांधवांना इथे राखी बांधण्यासाठी आलेले आहोत.
हा, पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करत असताना ऍक्च्युली आम्हाला रक्षाबंधनाला घरी जायचं होतं. मला तरी माझ्या घरी सुद्धा चार बहिणी आहेत, परंतु मला व्यस्त कार्यक्रमावर जाता आलं नाही. तरी मला ह्या माझ्या सर्व अहमदपूरच्या भगिनींनी अं, बहिणीची काही अं, उणीव भासू दिली नाही. त्यांनी स्वतःहून पोलीस स्टेशनला कालपासून फोन करत होता, पण मलाच वेळ मिळत होता. काल थोडंसं बिझी कार्यक्रम होते आणि आज पण बिझी होतो, त्यामुळे आता त्याने मी टाइम दिलं होतं. त्याने आता येऊन आमच्या सर्व पोलीस बांधवांना अं, रक्षाबंधनचा सण एकदम आम्हाला रा- राखी बांधून साजरा करण्यास संधी दिली. त्या सर्व महिलांचे मी पोलीस स्टेशनतर्फे सर्वांचे आभार व्यक्त करतो.